छत्रपती संभाजीनगर शहरात परदेशात झेप घेण्यासाठी म्हणजे आंतरराष्ट्रीय विमानसेवा सुरू करण्याच्या दृष्टीनं चिकलठाणा आंतरराष्ट्रीय विमानतळावर जय्यत तयारी केली जाते. विमानतळाच्या इमारतीत आज घडीला प्रवाशांसाठी डिपार्चर आणि अरायव्हल असे दोनच गेट आहेत. मात्र सध्या आठ प्रवेशद्वारांचं काम हाती घेण्यात आलं आहे. सहा डिपार्चर गेट हा देखील या ठिकाणी आता बनवण्यात येणार आहे.
लवकरच आंतरराष्ट्रीय विमानसेवा सुरू अशी आशा प्रवाशांना आहे. विमानतळाच्या इमारतीत एक दोन नव्हे तर आठ प्रवेशद्वार सका साकारण्यात येत आहे. यातील सहा प्रवेशद्वार ही विमानतळावरून विविध शहरांना जाणाऱ्या प्रवाशांसाठी असेल, तर दोन प्रवेशद्वार हे शहरात दाखल होणाऱ्या प्रवाशांना बाहेर पडण्यासाठी असेल. यातील एक प्रवेशद्वार फक्त आंतरराष्ट्रीय विमानाने येणाऱ्या प्रवाशांसाठी असणार आहे. एअर एशिया एअरलाइन्सकडून शहरातून ऑक्टोबरपासून बँक बँकॉकसाठी विमानसेवा सुरू होईल असे सांगण्यात आले आहे. या आठ प्रवेशद्वारांना व्हेस्टिब्युल असे म्हटले आहे. यात सात सहा डिपार्चर यात सहा डिपार्चर गेट, एक इंटरनॅशनल अरायव्हल गेट आणि एक डोमेस्टिक अरायव्हल गेट असतील. अशी ही प्र ही प्रवेशद्वारे टप्प्याटप्प्याने सुरू होतील.